गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अमरावतीच्या माजी खासदार आणि भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. अमरावती पोलिसांना फोन करून अज्ञात व्यक्तीने ही धमकी दिली असून त्यामुळे एकच खळबळ उडाली. बाबा सिद्दिकीसारखी तुझी हत्या करू अशी धमकी देण्यात आली असून या प्रकरणी अमरावती पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. नवनीत राणा यांना धमकी येण्याची ही पहिलीच वेळ नाही. या अगोदर देखील त्यांना अनेक धमक्या आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार भाजप नेत्या नवनीत राणा यांना आज पुन्हा एकदा धमकी देण्यात आली. पोलिसांच्या डायल एकशे बारा क्रमांकावर अज्ञात व्यक्तीकडून फोन करून नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. काही दिवसापूर्वी मुलांना जन्माला घालण्यासंदर्भात माजी खासदार नवनीत राणा यांनी वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर ही धमकी देण्यात आली. बाबा सिद्दिकीसारखी तुमची हत्या करू अशा प्रकारे धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर नवनीत राणा यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सचिन सोनवणे यांनी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून त्यानंतर अज्ञात व्यक्तीविरुद्ध राजापेठ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा फोन कोणी आणि कोणत्या ठिकाणाहून केला याचा तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान या अगोदर दोन नोव्हेंबरला नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. हैदराबाद येथून अब्दुल नावाच्या व्यक्तीने स्पीड पोस्टद्वारे पत्र पाठवून नवनीत राणा यांना अश्लील भाषेत मजकूर लिहून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्या अगोदर हैदराबाद हैदराबादच्या जावेद नावाच्या व्यक्तीकडून नवनीत राणा यांना सामूहिक बलात्कार आणि हत्या हत्या करण्याची धमकी पत्राद्वारे देण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास देखील पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.